आणि अतिशय महत्त्वाची बातमी, अभिनेता सुशांत शेलार यांची सामाजिक बांधिलकी पाहायला मिळते. पडद्यामागच्या कलाकारांसाठी त्यांनी छत्रीची भेट दिलेली आहे. आपल्या सामाजिक कार्यातून वेगवेगळे उपक्रम राबवणारा व सर्वांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असणारा अभिनेता व कार्यकर्ता म्हणून सुशांत शेलार यांची ओळख आहे. विविध सामाजिक कामात कायम अग्रेसर असणाऱ्या सुशांत यांनी कोरोनाचा काळ असो अथवा चिपळूणची पूरपरिस्थितीची गरज असेल, त्याला आपापल्या परीनं त्यांनी मदतीचा हात दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनातून भविष्यात अनेक चांगले स्तुत्य उपक्रम राबवण्याचा मानस असल्याचं सुशांत शेलार यांनी या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे.
एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्हाला छत्र्या मिळाल्या, ज्याची अत्यंत गरज होती सेटवर. अगदी वेळेवर येऊन छत्र्या मिळालेल्या आहेत आणि आम्ही खरंच आनंदाने वापरू. तर thank you so much.
आम्हाला इथे तुम्ही जे काही वाटप केलेलं आहे ते खरोखर सगळ्या, तर शिवसेना नेहमीच आमच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. तर या निमित्ताने पुन्हा एकदा तो प्रत्यय आला. खूप खूप धन्यवाद.
विचार करून केलेला हा उपक्रम आहे. खूप सोपी छोटीशी गोष्ट आहे, पण आता सध्या पावसाळ्यात ही प्रत्येकाला गरज भासणारी अशी गोष्ट आहे. त्यामुळे खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे हा. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे सुद्धा खूप
शेलार सर आलात आणि त्यांनी आणि माननीय CM Shinde साहेबांनी एक छोटीशी भेटवस्तू दिली आमच्या युनिटवाल्यांना, पण खूप उपयोगी वस्तू आहे ही. आजकाल खरंच इतका विचार कोण करतं सामान्य माणसांचा, नागरिकांचा, आणि त्यांनी खरंच हा विचार केलाय, हे खरंच खूप कौतुकास्पद आहे. त्यामुळे त्यांचं
Ganesh Talekar, Bharat news Marathi HD, Mumbai.